एकेकाळी तुर्कस्तानात एक गरीब कारागीर राहत होता. त्याचा गालिचे म्हणजेच कार्पेट विणायचा व्यवसाय होता. तो खूप मेहनती होता. आपले काम तो प्रामाणिकपणे करायचा, पण त्याला पाहिजे तितका पैसा यातून मिळत नव्हता. एकदा त्याने देवाकडे प्रार्थना केली, माझं नशीब बदलू दे, मला हवं ते मिळू दे, असे तो देवाकडे मागणी करू लागला. त्या रात्री त्याच्या स्वप्नात एक देवदूत आला आणि म्हणाला, उद्या जे गालिचे तू विणशील त्यात तुझे नसीब गुंतलेले आहे. सकाळी उठल्यावर तो आपले काम करू लागला आणि मन लावून त्याने एक गालिचा विणला. तेव्हा तो गालिचा अचानक चमकू लागला. तेव्हा त्याला समजले, हा गालिचा काही साधारण गालिचा नसून जादुई गालिचा आहे. पाहता क्षणीच तो गालिचा जमिनीपासून वरवर हवेत उडू लागला. त्याने त्यावर बसून आकाशात उड्डाण केले आणि जगभर फिरला. त्याला खजिन्यांचे ठिकाण, सुंदर राजवाडे आणि ज्ञान मिळालं. अखेरीस तो आपल्या गावात परत आला आणि त्याने आपल्या जादुई गालिच्याचा उपयोग आपल्या गावातील गोरगरीब लोकांना मदत करण्यासाठी केला. मित्रांनो, आपल्याला या कथेतून प्रमुख तीन गोष्टी शिकता येऊ शकतात. एक म्हणजे आपण नेहमी मेहनत करत राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या नशिबावर विश्वास ठेवायला हवा. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यापाशी जे ज्ञान, संपत्ती किंवा कला असेल त्याचा उपयोग आपण इतरांना मदत म्हणून केला पाहिजे. म्हणजेच नेहमी सत्कर्म केले पाहिजे.